अरे खूप कलर टाकला. कलर नाहीये नाहीये म्हणतो, भरपूर कलर टाकला. हाय, हॅलो, नमस्कार. मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. सो सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आम्ही चाललो आहोत स्वीडनमधली होळी celebration साठी. तर तुम्हाला माहिती आहे, मागच्या वेळेस पण मी दाखवलं होतं की होळी celebration इथे खूप छान होतं. हा, विहिकाला हाय करा, हाय करा. होळी खेळायला जायचंय हो. <laughs> तर मागच्या वर्षी पण इथे खूप छान सेलिब्रेट झाली होती होळी आणि छान कलर्स वगैरे खेळतात, गेम्स वगैरे असतात. तर ह्या वेळेससुद्धा असंच असणार आहे की अजून काही वेगळं हे बघायला मिळेलच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. सो आता आम्ही छान सगळे तयार होऊन चाललेलो आहोत. जर्किंग वगैरे तर घातलेलं आहे कारण थंडी तर आहेच हो, नाही का?
हो, थंडी आहे.
थंडी तर आहेच. आणि एवढ्या थंडीत आपण मागच्या वेळेस कसं खेळलो होतं ना होळी, तर आम्हाला सगळं ते आठवतंय परत एकदा. आणि त्याच ठिकाणी आत्ता पण होळी आहे.
हो. आणि आपल्या घराच्या जवळ आहे, त्यामुळे आपण चालत चाललोय.
सो चालत चाललो, येस. सो किती मला वाटतं चालत आहे ना, एक 10 मिनिटाचा असेल अंतर, नाही का? चालत जाऊन 10 मिनिटाचं अंतर आहे. तर चला, मस्त होळी celebration साठी आम्ही रेडी आहोत. विहिका तर खूप जास्त एक्सायटेड आहे. तिला मागच्या वर्षी तिला एवढं कळत नव्हतं कारण तिने पहिल्यांदाच बघितलं होतं की होळी कशी सेलिब्रेट करतात वगैरे, कलर्स वगैरे खेळतात. तर ह्या वेळेस ती खूप जास्त एक्सायटेड आहे, म्हणते मला कलर्स खेळायचे, कलर्स खेळायचे. आणि तिचे काही फ्रेंड्स पण येणार आहेत, माझे काही फ्रेंड्स आहेत. सो ते सगळे तुम्हाला बघायला मिळतीलच आजच्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सो आमच्या हा घराच्या आजूबाजूचा एरिया आहे, परिसर इतका सुंदर आहे ना, खूप छान छान बिल्डिंग्स वगैरे आहेत. सो इथे पण तुम्ही बघू शकता. आणि आजचं वातावरणच एवढं छान आहे ना, नाही का?
छान आहे, मस्त एकदम.
मस्त वातावरण आहे.
थंडी आहे पण ऊन पण आहे, त्यामुळे फ्रेश वाटतं.
हा, फ्रेश वाटतंय. येस. हाय, कुठे चालली विहिका? कुठे चालली? कलर्स खेळायला. हा चला.
सो आता आम्ही पोहोचत आलेलो आहोत Holi celebration च्या इथे. तुम्हाला जे समोर बिल्डिंग दिसतीये ना, सो तिथे आहे आणि आपल्याला आता रोड क्रॉस करून जायचंय. चल मग इकडे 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 नाही. सो आत्ताच आम्ही इथे पोहोचलो आहोत आणि आले आले ना थोडे सगळ्यांना एकत्र बोलवून छान गेम्स वगैरे पण खेळणार आहेत आता थोड्याच वेळात. आणि आम्हाला आले आले तंबोलाचं असं सगळ्यांना देत होते लिस्टप्रमाणे नावं. सो इकडे माझी फ्रेंड बसलेली आहे. <laughs> बऱ्याच महिन्यांनी आम्ही भेटतोय नाही का? बहुत दिनों बाद मिल रहे हैं ना, बहुत दिनों बाद, 6 मंथ के बाद मिल रहे. सो रिवान है इधर. हाय रिवान, हाय हाय करो ना. <laughs> मी का इथं खेळत बसली.
Ganpati Bappa Mangal Murti
Morya. Morya.
Welcome you all on behalf of Shiv Sahyadri Pratishthan. And as you all know, Holi is our first event for this year, and all Holi celebration is victory of good over evil and to welcome the spring as well in India, of course. It symbolizes joy, unity, diversity and new beginnings. ये मुझे चैट जीपीटी की थोड़ी वो आ रही है इसमें से। <laughs> Yeah. Let me run down to quick agenda for today's event, and we would need your help and support and coordination to keep this place neat and clean before we leave. That was the written with
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
Chalo ji. So
Mika.
Okay. All the kids know the rule, how the game is played? Everyone? Raise both of your hand if you know all the rules of the game.
So आता इथे गेम्स वगैरे पण चालू आहेत आणि त्याच्यानंतर थोडाफार डान्स वगैरे पण चालू आहे, तुम्हाला दाखवते मी.
मुझे इस आंसर के बाद भार्गव जी की गूगल की
होळीबद्दलचे सगळे प्रश्न विचारतायत आणि त्याच्यानंतर थोड्या अजून बाकीच्या गेम्स पण आहेत. लहान मुलांसाठी पण गेम्स होत्या. सो त्यांचं खेळून झालं आणि विका बसली माझ्या शेजारी, हो ना विका?
Top line, middle line, bottom line and full house. There are 5 prizes. I again repeat, normally I don't repeat, but let me repeat it again. Quick five, top line, middle line, bottom line and full house.
Tambola game.
So, 8, 18.
मेरा 8-1 है.
First prize
8-1 है.
Okay, 1 8. Next number is 27, 27, 27.
27.
27 तो 77 नहीं हुआ।
नहीं है.
ये अभिनव को गेम से डिसबार किया जा रहा है। Next is 65, 65, 65, जो अभिनव हर मैच में रन मारता है।
आहे का तुमचं? नाहीये.
अजून एक पण नाही आला.
मागच्या वेळेस सारखं होतंय वाटतं तुमचं.
नेक्स्ट नंबर 38, 38, हिंदी में 38, 38.
मेरा भी एक भी नहीं आया अभी तक.
अरे लास्ट टाइम ऐसे हुआ, and में आ गए 2-3.
Next number is 42, 42.
Yes,
Number 1. Very good. एक कटा उसको सबसे लोएस्ट प्राइस मिलेगा।
Tambola game चालू आहे आणि ना
विकास दो आ जाते तो दो कट जाते।
आणि मागच्या वेळेस सारखंच झालंय, आम्हाला एक पण लवकर मिळत नाहीये number.
और next number is number 48.
तर माझे आत्ताशी 3च झालेले आहेत आणि तुमचे किती झाले?
सिर्फ वीना जी ने हाइप क्रिएट कर दी, कुछ नहीं हुआ है।
माझे झालेच बऱ्यापैकी, पण बघू.
अच्छा जी, नेक्स्ट नंबर is 87, 87,
बघूया. यावेळेस विक्रांतचे भरपूर झाले, मागच्या वेळेस काहीच नव्हते, हो ना?
हो, 87 87.
87.
87 is the next number.
87,
No, कोई बात नहीं, कोई बात नहीं।
No.
Next number is 25, 25,
5, 25.
25, top 5.
81.
Top 5. ये भाई सब लिमहम वालों को मिलना था।
आया
बेटा 8 तो आए नहीं। Number 1, number 25 है.
42. हम कोई भी वो नहीं करते, जो जीतेगा जीतेगा.
रीना, कितना हुआ?
हम बहुत ट्रांसपेरेंट, सेक्युलर, रीजन वाइज नहीं है.
कितना हुआ? हो गया?
Okay, now next number is 7979.
हाँ, ये बहुत ही, ये तो देखो.
79, full house, full house.
Anyone for full house?
किसके कितने बच्चे बता दीजिएगा.
1, 2, 3, 4, 5, 6,
दो बचे हैं.
8.
नहीं लग रहा आप लोग आएंगे तभी आएंगे और. ओ एक्साइटेड आप नहीं दिख रहे, डांस की तारीफ करिए, ताली, क्लैपिंग, क्लैपिंग, क्लैपिंग. हार जीत तो लगी रहती है, ये सृष्टि का.
सो सगळ्या गेम्स वगैरे खेळून झाल्यानंतर झाला होता लंच टाईम आणि लंच टाईममध्ये खूप सुंदर असं त्यांनी लंच अरेंज केलं होतं ऑर्गनायझर्सनी. आणि ह्या वेळेस एकदम डिफरंट होतं ते म्हणजे मिसळपाव. आणि आम्हाला खरंच इंडियाची आठवण आली मिसळपाव खाऊन. एकदम छान तर्रीवाली अशी मिसळ बनवलेली होती. टेस्ट तर खूपच भारी होती. त्याचबरोबर कांदा, लिंबू, त्याच्यानंतर शेव मिसळवर टाकून आणि छान पाव होते, बन होते आणि प्लस गुजिया होती आणि ज्याला आपण करंजी पण म्हणतो आणि त्याला गुजिया पण म्हणतात. सो ते एक स्वीटमध्ये होतं आणि प्लस नेहमीप्रमाणे थंडाईसुद्धा होती. सो खरंच जेवण खूपच भारी होतं. टाक टाक टाक. अरे <laughs> फिर भी नाही हुआ. सो आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि इकडे सगळे मुलं, छोटी छोटी मुलं सगळेच म्हणजे गेम खेळतायत. सो तर विक्रम पण गेम खेळतात बघा इकडे, बास्केटबॉल घ्यायला गेला ना. सो जेवण वगैरे तर झालं जसं मी तुम्हाला म्हणलं आणि आता थोड्याच वेळामध्ये कलर्स पण आम्ही आता इथे खेळणार आहोत बाहेर.
के लिए एक वीक चाहिए पूरा ग्रामर.
<laughs> सो आता सगळेच बाहेर थांबलेले आहेत. थंडी तर आहे, सगळे जर्किंग घालून आता कलर्स खेळणार आहेत, होळी खेळणार आहे. सो सगळे थांबलेत माझ्या मागे, तुम्ही बघू शकता. मस्त आता कलर्स वगैरे देतील आणि आपण छान छान कलर्स खेळूया. विहिका तर खूप एक्सायटेड आहे, ती तर आधीच सगळे रेडी होऊन थांबलेली आहे इथं.
वा, हा इथं ठेवतो. हा लाव का मी मग मला लावतो.
पावलं पण लावू आपण, थांब. Happy Holi.
अभी मेरे पास भी आएगा.
देखो अभी ये देखो, happy Holi. Swedish style हो गया उनका. बहुत बहुत लगा दिया. Happy Holi darling.
मुझे कलर तो आने दे.
ये लो.
Happy Holi, happy Holi, happy Holi. कल भी होली.
Holi बोलते थे हैप्पी होली.
नहीं, ये नहीं है कलर, कलर.
कलर कलर आहे. सगळ्यांचे चेहरे असे कलर झालेत ना, कोणी ओळखू येत नाहीये, है ना? सगळ्यांचे चेहरे असे कलरफुल झाले तर कोणी ओळखूच येत नाही कोण आहे नक्की. ही का पण सगळ्यांना लावून म्हणते हॅपी होली, हो ना? हॅपी होली.
वाव, अगं मालूला thank you माडू.
एक इकडनं, एक गाडीवर.
नाही, काय नाही होत. इकडे फेस कर, इकडे फेस कर.
अरे खूप कलर टाकला. कलर नाहीये नाहीये म्हणतो, भरपूर कलर टाकला. ऑलरेडी ऑलरेडी भरपूर कलर झालाय.
आज माझा कलर दिसला पाहिजे. कुछ बचा है क्या? कुछ बचा है क्या?
ये शर्ट के साथ.
के साथ क्या क्या है? देखो पति.
अरे ये सही खेल रही है, डर रही है.
Happy Holi.
Happy Holi, happy Holi.
ए छोटू,
Happy Holi, happy Holi. Dance, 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 dance.
इसका निकालना, इसका ब्लू कलर पहचान नहीं आ रहा हूँ. फिर से, फिर से.
सो आता आमचे चेहरे मस्त कलरफुल दिसत असतील, कारण आत्ताच आमचा कलर वगैरे सगळा खेळून झाला आणि आता चालू विहिका तो बघा फुल फुल कलरची भरली हो ना.
कलर दाखव.
<laughs> तिचे दात वगैरे सगळे सगळे भरलेत कलर्सनी आणि खूप कलर खेळलो. अजून माझ्या मागे बघा लोक आहेत, चालू आहे त्यांचं कलर्स वगैरे खेळणं. आणि येस, खूप जास्त मजा आली नाही का आज?
खूप मजा आली, मस्त.
खूप मजा आली. बऱ्याच दिवसांनी म्हणजे india celebration इकडे सुद्धा होतं, त्यामुळे असं वाटतं ना की आपण india मध्येच आहे अजून, नाही का? तर छान वाटलं सगळ्यांना भेटून. बरेच नवीन फ्रेंड्स सुद्धा झाले, बरेच marathi फ्रेंड्स सुद्धा नवीन झाले छान छान. सो येस, आता चाललोय आम्ही आता घरी.
असा होता.
असा होता आमचा आजचं होळीचं celebration. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye.
bye करू दे.
Like, share and subscribe.
And subscribe.
Bye.
Bye bye.